लोकांचे पार्थिव हे महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. चार पार्थिव दोन वेगवेगळ्या विमानाने मुंबईमध्ये येणार आहेत. दोन पार्थिव हे पुण्यामध्ये येणार आहेत. मुंबईमध्ये आशिष शेलारजी आणि मंगलप्रभात लोढाजी हे दोन मंत्री एअरपोर्टवर सगळ्या व्यवस्था पाहत आहेत. पुण्यामध्ये मुरली मोहोळजी जे केंद्रीय मंत्री आहेत ते स्वतः लक्ष घालतायत आणि माधुरीताई मिसाळ या एअरपोर्टवर उपस्थित राहतील आणि त्याचं सगळं कॉर्डिनेशन करतील. याच्या व्यतिरिक्त आपले जे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत गिरीश महाजन हे स्वतः श्रीनगरला पोहोचतायत. तिथे जाऊन जे आपले पर्यटक तिथे आहेत त्यांचं कॉर्डिनेशन आपण करतोय. याच्या व्यतिरिक्त ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा एस एम एसच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधला त्या सगळ्यांच्या व्यवस्था आपण केलेल्या आहेत. त्यातले काही लोक आज इंडिगोने एक विशेष विमान ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण त्यांच्या सीट्स बुक केलेल्या आहेत, त्यांना आपण परत आणतो आहोत. आज दिवसभरात अजून कोणाकोणाला अशा प्रकारची आवश्यकता आहे, परत आणण्याची व्यवस्था करायची आहे, याचा सगळा आढावा घेऊन उद्या पुन्हा आम्ही केंद्रीय मंत्री आपले राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांना विनंती केली आहे की आपण इंडिगोला उद्या एक विशेष विमान त्या ठिकाणी देण्याची किंवा ॲडिशनल विमान, विशेषपेक्षा त्यांच्या जे रेग्युलर ट्रिप आहेत त्यापेक्षा एक ॲडिशनल विमान महाराष्ट्रात आणणारं, मुंबईला वगैरे येणारं असं त्यांनी द्यावं अशी विनंती करावी आणि त्या ठिकाणी जे काही त्याला आवश्यक तिकीट्स वगैरे आहेत त्याची व्यवस्था आपण करू. तर ते मुरली मोहोळजी ते देखील बघता आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी आता सगळे आपले पर्यटक सुरक्षित आहेत, पण एक त्यांच्यात अँझायटी आहे, कारण ही घटना घडल्यामुळे आम्हाला परत कसं लवकर जाता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे. तर त्या दृष्टीने ज्या ज्या व्यवस्था करता येतील, बाय रोड असेल किंवा अजून कुठल्या पद्धतीने असेल, तर त्या सगळ्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे. मंत्रालयाचं जे आपलं त्या ठिकाणी आपली जी वॉर रूम आहे किंवा आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे त्याही ठिकाणी आपण सगळ्या व्यवस्था आता उभ्या केलेल्या आहेत की ज्या माध्यमातून कोणालाही माहिती द्यायची असेल किंवा घ्यायची असेल तर त्या ठिकाणून घेता येईल. जम्मू काश्मीर तिथली जी काही प्रशासन आहे तेही अतिशय चांगल्या प्रकारे रिस्पॉन्ड करत आहेत. त्यांना आम्ही कुठली गोष्ट विचारली तर तात्काळ त्यांच्याकडनं आम्हाला त्याचं उत्तर मिळतं किंवा ते तशा प्रकारच्या व्यवस्था करतात. जे काही जखमी आहेत त्यांच्यावर उपचार चाललेले आहेत आणि योग्य प्रकारचे उपचार चाललेले आहेत. त्यामुळे जखमींना डॉक्टरनी परमिट केल्यानंतर इकडे आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू. त्यांच्या परिवाराला त्याच्या आधी यायचं असेल तर ते देखील आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू. दुर्दैवाने जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना आपण पाच लाख रुपये प्रत्येकी त्यांच्या परिवाराला त्या ठिकाणी देत असतो. अर्थात पैशाने कोणाचंही जीवन परत येऊ शकत नाही, पण एक आधार म्हणून आपण ते देतो. त्यामुळे तशा प्रकारे ती मदत देखील या ठिकाणी करण्यात येईल. आणि जे जे काही करणं आवश्यक आहे ते आम्ही करतो. मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतो. शिंदे साहेब, अजितदादा हे देखील त्यांच्या त्यांच्या परीनं पूर्णपणे त्याच्यामध्ये लक्ष घालतायत आणि आपल्या राज्यातल्या पर्यटकांना अतिशय सुरक्षिततेनं इथे परत आणणं याला आता आम्ही प्रायोरिटी दिलेली
या चीड आणणारा प्रकार असा घडला की धर्म विचारून पर्यटकांवर गोळ्या झाडण्यात आल्या.
विचारून ते मारणं.
आहे. हे अतिशय मला असं वाटतं चीड आणणारं अशा प्रकारची जी सगळी परिस्थिती आहे की ज्याच्यामध्ये धर्म विचारून या ठिकाणी ज्या प्रकारचा गोळीबार करण्यात आलेला आहे अतिशय निंदनीय आहे. कुठेतरी सोसायटीला डिव्हाइड करण्याचा प्रयत्न आहे, या देशामध्ये एक फूट पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतो आहे आणि मला विश्वास आहे की देशाचे प्रधानमंत्री मोदीजी याच्या मास्टर माइंडला शोधून काढतील आणि त्याच्यावर अतिशय कडक आणि टोकाची कारवाई होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
महाराष्ट्रातले किती पर्यटक आहेत?
किती पर्यटक त्या ठिकाणी काही
आकडा आकडा काही कळला?
बघा, अजून एक्झॅक्ट आकडा काही आलेला नाही, पण वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये आहेत. कुठे कोणी आमच्याशी संपर्क केला आम्ही चाळीस लोक आहोत, कोणी संपर्क केला आम्ही पन्नास लोक आहोत. कारण अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन तर काही नसतं, पण आता जसा संपर्क होतोय त्यातनं तो आकडा हळूहळू लक्षात येतो.
सर, नक्षलवाद्यां नक्षलवाद्यांच्या विरोधात रोजच कारवाया सुरू आहेत. नक्षल्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा आता स्टील सिटी म्हणून उदयास आलाय.
मला असं वाटतं की गडचिरोलीमध्ये एक मोठं परिवर्तन झालेलं आहे. आपण मागच्या काळामध्ये गडचिरोलीमध्ये मायनिंगला परवानगी दिली. पोलीस जे आहेत त्यांना आपण एक प्रकारे पूर्णपणे संरक्षण द्यायला लावलं आणि सस्टेनेबली मायनिंग करायचं आणि लोकल कम्युनिटीला सोबत घेऊन मायनिंग करायचं, यातनं त्या ठिकाणी देशातला सगळ्यात चांगला ओर आपल्याला सापडला, ते मायनिंग सुरू झालं. आता त्याच्यावर आधारित खनिज प्रकल्प त्या ठिकाणी तयार होत आहेत आणि देशाची स्टील सिटी म्हणून, स्टील हब म्हणून आता गडचिरोली प्रस्थापित होत आहे. नक्षलवाद्यांना एक प्रकारे गडचिरोलीने हे दाखवून दिलं की तुमच्या प्रचाराला आम्ही बळी पडणार नाही, तुमच्या दहशतीलाही आम्ही बळी पडणार नाही, आम्ही विकासाकडे जाणार आहोत, हेच गडचिरोलीने दाखवलंय.
सर, केंद्र सरकारच्या अखत्यारीत जोपर्यंत काश्मीर होतो तोपर्यंत अशी घटना घडली नव्हती, परंतु कुठेतरी राज्यात सरकार स्थापन झाल्यानंतर ही घटना घडते, असा काही अँगल असू शकतो?
मला असं वाटतं की आज त्या संदर्भात बोलणं योग्य नाही आहे. केंद्र सरकार असो की जम्मू काश्मीरचं सरकार असो, आपण सगळे सोबत आहोत. आज ही परिस्थिती जी आहे ती आपल्या लोकांवर, भारतीयांवर झालेला हल्ला आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलंही राजकारण आणण्याचं कारण नाहीये. हे ठीक आहे की केंद्र सरकारकडे किंवा एलजींकडे जोपर्यंत कारभार होता तोपर्यंत अशा प्रकारचे हल्ले होऊ शकलेले नाहीत, पण हा हल्ला जो आहे हा एक प्रकारे भारतीयांवर झालेला हल्ला असल्यामुळे याच्यामध्ये कुठलाही भेद नाहीये. केंद्र सरकार आणि संपूर्ण देश हा जम्मू काश्मीरच्या पाठीशी
स्थानिकांच्या स्थानिकांच्या सहभागाबद्दल काय वाटतं? स्थानिकांना कुठेतरी सहभाग
आहे. आता असं आहे की या, या संदर्भात माझ्याकडे कुठली अधिकृत माहिती नाही.
या संशय
त्यामुळे ज्या काही तपासी यंत्रणा आहेत ते या संदर्भातली योग्य माहिती वेळोवेळी आपल्याला उपलब्ध करून देतील. मला माहिती नसताना मी त्याच्यावर बोलणं हे योग्य नाही आहे.
देवेंद्र जी, हिंदी में बता दीजिए, जिस तरह से जम्मू कश्मीर में आतंकी हमला हुआ है और
देखिए, बहुत ही निंदनीय इस प्रकार का ये हमला हुआ है और मुझे पूरा विश्वास है कि प्रधानमंत्री जी इसके मास्टरमाइंड को ढूंढकर निकालेंगे और इस प्रकार के इरादों को पूरे तरीके से कुचलने का काम इससे पहले भी प्रधानमंत्री जी ने किया है, अब भी करेंगे. ये एक ऐसा प्रयास है कि जो बहुत ही कायराना इस प्रकार का प्रयास है. अभी ये आतंकवादी देख रहे हैं कि इनको जो लगता था कि तीन सौ सत्तर के हटने के बाद वो लोग जम्मू और कश्मीर.
तर आपण पाहतोय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जे महाराष्ट्रातले सहा पर्यटक आहेत जे मृत्यू पावलेले आहेत, मरण पावलेले आहेत कालच्या पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यादरम्यान या साही जणांचं पार्थिव आता राज्यात आणलं जाणार आहे. विशेष विमानानं हे पार्थिव आणलं जाणार आहे आणि मृताच्या वारसांना आपण मदत देणार आहे. समाजात फूट पाडण्यासाठीच हा प्रकार घडवण्यात आल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलेलं आहे. तसंच जे पर्यटक अजूनही जम्मू काश्मीरमध्ये अडकलेले आहेत त्यांना लवकरात लवकर आपण एअर इंडियाच्या विमानातनं किंवा इतर एअरलाइन्सच्या माध्यमातून.